आचार्य अत्रे यांच्या हास्यतुषार या कथासंग्रहातून कुणी बोलायचं नाही नावाची कथा. टर्र टर्र ताशावर छडी वाजवतात तशी मास्तरांनी टेबलावर छडी वाजवली आणि वर्गाकडे पाहून डोळे फिरवले. बटबटीत होते त्यांचे डोळे, लालही दिसत होते. कपाळावर आठ्यांचे जाळे पसरलेले, ओठावर मिशा पिंजारलेल्या. झाडाच्या फांदीवर चिमण्या बसाव्यात तशी पोरे बाकांवर एकमेकांना बिलगून बसली होती. गुलाबाच्या गेंदाप्रमाणे गोजीरवाणी त्यांची तोंडे, चिमणेसे ओठ, चिमणेसे गाल आणि हरणासारखे काळेभोर टपोरे डोळे. भित्र्या डोळ्यांनी बिळातून ससा बघतो तसे त्यांनी मास्तरांकडे पाहिले. बांधावरचे कोवळे गवत उघड्या वाऱ्याने कापते तशी ती कापत होती. शू, बोलायचे नाही कुणी, मास्तरांनी दरडावून सांगितले. पुन्हा छडी टेबलावर वाजवली आणि ते कॅटलॉग लिहू लागले. बोलत कुणीच नव्हते. मुलांनी हळूच एकमेकांकडे पाहिले. कुणी देखील बोलत नव्हते. जाळीतून दोन चिमण्या आत आल्या होत्या त्या मात्र तुळईच्या आडोशाला बसून किलबिल करीत होत्या आणि भांडतही होत्या. मुलांनी चिमण्यांकडे घाबरून घाबरून पाहिले. मास्तर त्यांना मारणार तर नाहीत? पण मास्तर चिमण्यांकडे पाहत नव्हते. ते कॅटलॉग लिहित होते. मुलांनी आपले चिमणे ओठ घट्ट दाबले. त्यांच्या चिमुकल्या भुवया नागमोडी झाल्या. कपाळावर इवल्याशा रेघा उमटल्या. त्यांनी हात छातीवर बांधून टाकले आणि चिनी मातीच्या बाहुल्याप्रमाणे ती रोखल्या नजरेने समोर बघू लागली. जाळीच्या गजापाशी वारा घोंगावत होता. बाहेर निळे आभाळ दिसत होते. पाखरांचे थवे इकडून तिकडे जात होते. बाहेर झाडाच्या फांदीवर पाने खालीवर नाचत होती. चार दोन वाळली पाने वाऱ्याच्या झोतात आत उडून आली. आणखी एक पीसही आले त्याबरोबर आत आणि एका मुलाच्या पायापाशी येऊन पडले. त्याने हळूच वाकून ते वर उचलले. मुले माना उंचावून बघू लागली. थोडीशी हालचाल झाली. मास्तरांनी चटकन वर बघितले. श्श्श, बोलायचं नाही कुणी, त्यांनी दरडावून सांगितले आणि टेबलावर छडी वाजवली. मुले पुन्हा ताठ झाली. त्यांनी छातीवर हात आवळले, चेहरे लांब केले आणि फिरून रोखल्या नजरेने ती समोर पाहू लागली. मास्तर कॅटलॉग लिहू लागले.
फळ्याच्या मागे कोपऱ्यात एक बीळ होते. त्यातून एक उंदराचे पिल्लू डोकावत होते. इवलेसे त्याचे तोंड आणि इवलेसे त्याचे डोळे चिमुकल्या टिकल्यांसारखे लकलक करीत होते. हळूच तोंड बाहेर काढी आणि हळूच मागे आत जाई. कुणीतरी पाहिले ते आणि सोबत्याला खुणवले. पायाच्या चिमुकल्या करंगळीने साऱ्या मुलांना कळले ते. चोरट्या डोळ्यांनी ती बघू लागली तिकडे. पिल्लू बाहेर आले चांगले. एवढासा जीव, पण किती धीट. मास्तरांच्या खुर्चीपर्यंत आले ते. मास्तरांनी पाहिले तर मारतील ना त्याला ते. मुले घाबरून बघू लागली. पण ते कसले लबाड, भरकन पुन्हा परत पळाले बिळाकडे. मुले हसली. खुदकन गालात हसली. मोत्यांचे सर अर्धवट चमकले. मास्तरांनी चटकन वर पाहिले. श्श्श, हसायचं नाही कुणी, त्यांनी दरडावून सांगितले आणि टेबलावर छडी वाजवली. मुलांनी ओठ मुडपले, चेहरे लांब केले, छातीवर हात आवळले व रोखल्या नजरेने ती समोर पाहू लागली. मास्तर कॅटलॉग लिहू लागले. कुणी बोलायचं नाही नावाची आचार्य अत्रे यांची कथा येथे समाप्त.